आपण जो हिरडा कारखाना आहे, ह्या हिरडा कारखान्याला खासदार शिवाजीराव आढळराव यांच्याकडनं सहकार्य मिळालं नाही असा त्यांचा आरोप आहे. आपल्यासोबत हिरडा कारखान्याचे चेअरमन काळूदादा शेळकंदे आहेत. नक्की हा विषय काय आहे? खासदार शिवाजीराव आढळराव यांच्याकडे ते गेले होते का? काळूदादा, आपण पाहिलं आता मारुती शेठ वायाळ काय म्हणाले, ही वस्तुस्थिती खरी आहे? तुमच्या कारखान्याला खासदार शिवाजीराव आढळराव यांच्याकडनं सहकार्य मिळालं नाही?
नाही, त्यांच्याकडूनही मिळालं नाही आणि पूर्वीच्या सरकारकडूनही मिळालं नाही,
मग पूर्वीचं सरकार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच होतं.
दोन्हीकडूनही मिळालं नाही. प्रकार असा आहे की हिरडा कारखाना हा देशामधला एक वेगळा आगळा प्रोजेक्ट आहे आणि त्याबाबतची माहिती अशी कुणाला नाही आहे. आणि सरकारच्या पातळीवर आम्ही जात असताना, गव्हर्नमेंटच्या पातळीवर जात असताना आम्ही त्या अधिकाऱ्यांना जेव्हा जेव्हा समजून सांगण्याचा प्रयत्न केला, अधिकाऱ्यांनी फक्त ऐकून घेण्याचं काम केलं.
दोष कोणाचा?
प- प्रत्यक्ष दोष दोन्ही यांचा म्हणावा लागेल ना. काँग्रेसचं आमचे जे आघाडीचे जरी तिथे पदाधिकारी होते तरी त्यांचाही दोष म्हणावा लागेल.
शिवाजीराव आढळराव या विभागाचे खासदार जे होते, याच्या अगोदर दोन टर्म ते विरोधी पक्षाचे खासदार होते. मग सत्ताधारी मंडळींचं जास्त चालतं की विरोधी पक्षाच्या लोकप्रतिनिधीचं जास्त चालतं?
नाही, सत्ताधारीचं जास्त चालतंय.
मग केंद्रामध्ये केंद्रामध्ये
केंद्र सांगतो ना तुम्हाला की त्या अनुषंगानं केवळ जे आपले राज्याचे मुख्यमंत्री होते, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, त्यांनी तो विषय समजून घेतला आणि समजून घेतल्यानंतर आम्हाला त्यांनी मंजुरी दिली दोन हजार तेरा चौदामध्ये. चौदामध्ये मंजुरी दिल्यानंतर आमच्या प्रकल्पाला सुरुवात झाली, म्हणजे टेंडर प्रक्रिया असेल असेल. जेव्हा हे सरकार आलं चौदामध्ये, मग जी शासनाकडची जी रक्कम येणं जी आम्हाला मंजूर केलेली होती सरकार याच्या पद्धतीनं, तिला विलंब झाला.
दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या सरकारकडनं या कारखान्यासाठी कोणत्याही प्रकारचं सहकार्य मिळत नाही.
या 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 कारखान्यात मिळत नाही, मिळालंच नाही. आणि जे काही शासनाने मंजूर करून कुठल्याही योजनेला पैसा मंजूर केल्यानंतर तो तो कुठलाही सरकार बदलून गेला. आता जे काही शिवसेना बी जे पीचं सरकार आहे त्यांनी जरी हे केलं तरी त्यांना हे करावं लागेल, म्हणजे पैसे द्यावेच लागतील. त्या अनुषंगानं आपल्याला कुठलंही सरकार असेल तर त्या योजना पुढे न्यावे लागतात. तसं त्यांनी मंजूर केल्यानंतर आम्हाला जे पैसे वेळेत जर दिले असते तर कदाचित आम्हाला हे लवकर वेळेत पूर्ण करता आलं असतं. त्यामुळे ते अगदी म्हणजे एकतर एकतीस मार्चच्या आत काही पैसे मिळत नाही शासनाच्या मंजुरी, आणि एकतीस मार्चला देताना कुठेतरी आठ लाख अठरा लाख आणि आता शेवटचा हप्ता सत्तेचाळीस लाखापर्यंत मिळाला, पण तो फार विलंब झाला, त्याच्यामुळे आमचं काम लांबलेलं आहे.
दोन हजार एकोणीसच्या या लोकसभा निवडणुकीमध्ये दोन्ही काँग्रेस एकत्र लढतायत. डॉक्टर अमोल कोल्हे शिरूर मतदारसंघामधून चांगल्या प्रकारे टक्कर आढळरावांना देत आहेत.
तुम्ही आदिवासी भागातील एक बुजुर्ग नेते आहात. आदिवासी भागातील अनेक प्रश्न गेले काही वर्ष सुटलेले नाहीत, हे वास्तव आहे. म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असतानाही पण म्हणजे त्याची कारणं वेगवेगळी असू, या निवडणुकीमध्ये आदिवासी भागातील जनता कोणाच्या पाठीशी उभी राहील आणि त्यांनी त्याच नेत्याच्या पाठीशी का उभं राहावं, त्या नेत्याच्या पाठीशी उभी राहिली तर प्रश्न सुटेल का, तुम्हाला काय वाटतं?
नाही, कसं आहे, प्रश्न तर सातत्यानं वाढत जातात, त्याबाबत जरी आता काही प्रश्न येतील तर सुटले तरी दुसरे प्रश्न निर्माण होणार, हा निसर्गाचा नियम आहे. परंतु एक सामाजिक कम्युनिटी किंवा सामाजिक अस्तित्व ज्याला म्हणतो, त्यावेळेला ज्यावेळेला सामाजिक अस्तित्वावर घाला येतो त्यावेळेला आम्ही सर्वजण एकत्रित होतो. मगाशी मारुती वाळ्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं कदाचित पूर्वी चौदाच्या वेळेला आमच्यातलीच काही मंडळी आजूबाजूला इकडे तिकडे गेले होते. आज आम्ही सगळेजण आदिवासी एकत्र का आलो, तर खासदार आढळराव पाटील यांनी
सगळे एकत्र कुठे आहे? तुमचे देवराम लांडे तर बाजूलाच आहे,
एक तो आहे, तो सेनेचा आहे, त्याचा पक्ष, कारण त्याला बाहेर त्यालाही मनातून वाटतं आमच्या बरोबर जे काही सेनेत काम करत होते ते सर्व आज आमच्या बरोबर आहेत,
काही एक नाव सांगा
आहेत की आमच्या बरोबर. आता ते
साहेब. ठीक आहे, तुमचं खाजगी नका सांगू, परंतु जे सेनेचे नेते जबाबदार आहेत, देवराम लांडे आदिवासी भागातील शिवसेनेचे एक जबाबदार नेते आहेत, आजही ते आढळरावांचा प्रचार जाहीरपणे करतायत.
बरोबर करणार ना तो, तो एकटाच करतोय, त्यांचे बाकीचे खालचे कोण करताय ते सांगा. आदिवासी नाही, तसं नाही, आदिवासी समाजातला विषय मी तुम्हाला सांगतो.
हा बनशी चतुर आहे, दिलीप गांजाळे आहेत. साहेब, आदिवासी आदिवासी भागातील शिवसेनेचा असा कणखर नेता देवराम लांडे वगळले तर असे नाहीत म्हणावे असे.
पंचायत समिती सदस्य आहेच ना साहेब त्यांचा, हां
तुम्ही गागरेंचं सांगताय, पण ठीक आहे ना, कदाचित काळू गागरे तुमचंही काम करताय, पण काळू गागरे एक पंचायत समिती सदस्य आहेत, देवराम लांडे नाही.
आहे ना सदस्य.
माझा प्रश्न असा होता की तुम्ही सगळी मंडळी आदिवासी भागातील प्रश्न सोडवण्यासाठी आतापर्यंतही एकत्र आले नाही, भविष्य काळात तरी एकत्र याल?
नाही, येऊ न येऊ तो भाग नाही, परंतु आज आम्हाला जे खासदार आढळराव पाटलांनी म्हणजे धनगर समाजाला पाठिंबा दिला की आम्ही एवढा मोठा समाज आजपर्यंत पंधरा वर्ष आमच्या आदिवासी माणसानेच त्यांना मतदान केलं आणि मतदान करत असताना की बुवा त्यावेळेला आम्ही कोणत्या प्रकारचं त्यांच्यावर असा आकस किंवा हे केलं नाही.
नाही, धनगर समाजाला आरक्षण मिळावं म्हणून पाठिंबा दिला याचा अर्थ आदिवासींचं काढून घ्या असं ते म्हणाले नाहीत.
धनगर समाजाला आरक्षण, हा धनगर समाज नाही नाही त्यांचं ते भाषण आहे का?
मग धनगर समाजाला आरक्षण मिळू नये असं म्हणणं आहे का आपलं?
आणि नाही नाही त्यांना आरक्षण जरूर शासनात, जसं मराठा समाजाला वेगळ्या कॅटेगरीमध्ये निर्माण ही आमची भूमिका आहे ना. परंतु आता प्रकार या सरकारच्या कालावधीमध्ये असा झाला की चंद्रकांत दादा पाटलांनी या राज्याचे अर्थमंत्री यांनी असं डिक्लेअर केलं की पन्नास टक्के आरक्षण आम्ही त्यांची शिफारस केंद्राला केलेली आहे, केंद्रामध्ये तर मोदी सरकार आहे म्हणजे त्यांचं सरकार आहे असं थोडक्यात गृहीत धरा. उद्या बदलत तो भाग नंतर बघूया आपण, परंतु पन्नास टक्के आरक्षण हे आज रोजी आम्ही त्यांना देऊन टाकलेले आहे. म्हणजे जे आमच्या आश्रमशाळा या धर्तीवर धनगर आरक्षणामुळे त्यांना आश्रमशाळा करता येतील, जे जे म्हणजे इतर वसतिगृह असतील, शाळेच्या ज्या फॅसिलिटी असतील, शिष्यवृत्ती असतील, म्हणजे या पद्धतीनं डिक्लेरेशन केलेलं आहे आणि त्याची कार्यवाही पण त्यांनी सुरू केलेली आहे. त्यांनी सांगितलं की आमच्या सरकारने याची अंमलबजावणी पण सुरू केली आहे.
तुमच्या समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता जर धनगर समाजाला ह्या सुविधा मिळत असतील तर तुमची अडचण काय?
नाही, आमची अडचण नाही ना, पण आज जे ते त्यांनी डिक्लेअर केल्यानंतर आम्ही जेव्हा शिकलेली माणसं त्या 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 बजेटचं जेव्हा सोयी सुविधा लागू केलेल्या आहे,
त्यांनी डिक्लेअर काय केलंय? फक्त अशा प्रकारच्या सोयी सुविधा आपण त्यांना लागू केलेल्या आहेत. तुमच्या समाजाच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता.
अगदी बरोबर. मग असं असं म्हणलेलंच नाही त्यांनी. आमचं साडेनऊ टक्के असणारं जे काही बजेट आहे, साडेनऊ टक्क्याचा आदिवासी म्हणून राज्याच्या बजेटमध्ये मग आमची जी काही रक्कम असेल ते काय बेचाळीस त्रेचाळीस हजार कोटी जे काही रक्कम केंद्राची येणारी असेल किंवा राज्याची असेल त्याच्यामधल्याच रकमेचा तुम्ही का खर्च करता? तुम्ही तुमच्या जनरल हेडमधनं त्याचा खर्च वर्ग करा ना. तुम्ही आमच्या आदिवासींच्याच बोकांडी तो खर्च किंवा तो हेड का निर्माण करून त्याच्यामधून पैसे वर्ग म्हणून किंवा त्याच्यासाठी तरतूद अशी शासनाने त्याच्या बजेटला का केली नाही? विचारा त्यांना प्रश्न खासदार साहेबांना. आमचं म्हणणं आहे, ज्यावेळेला एखादं तुम्ही नवीन गोष्ट शासनामध्ये निर्माण करता, माझ्यासारखा थोडं शिकलेला आहे, शासनामध्ये काम केलेला कार्यकर्ता आहे, त्यामुळे आम्हाला कळतो ना हेड. मग तुम्ही आमचेच का बावीस तेवीसच हा हेड घेता का दोनशे पंच्याहत्तर हेडमध्ये अमकं तमकं याच हेडमध्ये तुम्ही का त्यांना गृहीत धरता? तुम्ही स्वतंत्र हेड द्या ना त्यांना, म्हणजे आम्हाला समजेल की बा हे आमच्यामध्ये काही येणार नाही. आज आमचं आमचं तर ठाम मत आहे की ते आमच्यामध्येच तुम्ही त्यांना घेतलेलं आहे आणि आमच्या सवलती तुम्ही त्यांना देऊ केलं आणि याच्यासाठीच आम्हाला डॉक्टर खासदार आढळराव पाटील साहेबांना विरोध आहे आणि त्या हा मेन महत्त्वाचा विरोध आहे. आणि मग त्याच्यानंतर आमच्या भागामध्ये आजही तुम्ही गेल्यानंतर मोबाईल चालत नाही, त्याच्या संदर्भात आम्ही बऱ्याच वेळा मागणी केलेली आहे, ग्रामपंचायतीच्या मार्फत मागणी केलेली आहे. पंधरा वर्षामध्ये आजही आमच्या कोंढेर खोऱ्यामध्ये गाडगर असेल, आजनावळा देवळे या ठिकाणी फोन चालत नाही, तळेरान असेल त्या ठिकाणी ठराविक ठिकाणी रेंज येते, पठारावरचा भाग असेल आणि इथे इथेच नाही तर तिकडं शेजारी आंबेगाव त्यांच्या तालुक्यात तरी कुठे आदिवासी भागामध्ये रेंज आहे. म्हणजे जाणून बुजून आदिवासी भागाला वंचित विकासापासून ठेवण्याचा तर हा प्रयत्न नाही ना.
सत्ता असताना ती टिकवणं खूप जोखीम असते.
बरोबर,
दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा तुम्ही मंडळी सत्तेवर होतात. दोन हजार चौदाच्या विधानसभेला तुम्ही पुन्हा वेगळे लढलात, अपयश आलं, आता पुन्हा एकत्र आलात सत्ता मिळवण्यासाठी. म्हणजे सत्ता काय चीज असते हे तुम्हाला आता पटलंय. भविष्य काळामध्ये तुम्ही सगळी मंडळी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सगळी मंडळी एकत्र असतील,
नक्कीच राहणार ते. कारण कसं आहे की ज्या वेळेला एखाद्या माणसाला प्रत्येक याच्यामध्ये म्हणजे तो पक्ष असो किंवा व्यक्ती असो, त्याला ज्याला त्याच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा अहंभाव निर्माण होतो. आता ही सत्ता म्हणजे गेली का तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अहंभावामुळेच गेलेली आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं जे मान्य आहे की त्यांच्या काँग्रेसला वाटायचं की बा आमचा पक्षाची आमची ताकद आहे म्हणून राष्ट्रवादीला कमत आहे, राष्ट्रवादीला वाटायचं की बा काँग काँग्रेसचं नगण्य आहे आमच्यामुळे येणार.
तुम्ही मान्य करताय?
पण ज्या वेळेला यांच्यात फाटाफूट झाली आणि सेना बी जे पीचं सरकार आलं आणि मग आज ज्या वेळेला जनतेची धोरणं आणि जनतेवर होणारे त्याचे परिणाम हे जेव्हा सगळ्यांना झळ बसायला लागले तेव्हा यांना झक मारून एकत्र येण्याची गरज पडली. विधानसभेला सुद्धा यांनी एकत्र यावं लागेल, कारण सेना आणि बीजेपीचं धोरण जे हिंदुत्वाचं आहे ते हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकत्र होतात. तर यांना सेक्युलर पद्धतीनं सर्व जाती धर्मांना बरोबर जर घेऊन जायचं असेल तर यांना एकत्र येऊन लढावं लागेल. हा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असा, डॉक्टर महात्मा फुलेंनी दिलेला विचार असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार असेल, आपले शिव शाहू महाराजांचा विचार असेल, या सगळ्या विचारधारेला एकत्रित घेऊन यांना चालावं लागेल. आणि मग त्यामुळे यांना कुठेतरी सर्वसामान्य जनतेला बरोबर घेऊन गेल्यानंतर यांना न्याय मिळेल किंवा सत्ता मिळेल, अशा पद्धतीची आजची तरी महाराष्ट्राची स्थिती.
जुन्नर तालुक्यामधून डॉक्टर अमोल कोल्हे यांना किती मताधिक्य होईल, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, तालुक्याचा आता पूर्व विभागातला आम्ही उगाचच गप्पा मारणं ते काही बरोबर नाही, परंतु आमच्या जो जिल्हा परिषद मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून आमची खात्री आहे की आमची जी माणसं आहेत, आमची जी जनता आहे आणि यांच्यावर आमचा पूर्णतः भरोसा आहे. साधारणतः आमच्या एका मतदारसंघातून आमचं म्हणणं आहे की साधारणतः पंधरा ते वीस हजाराचं लीड आमच्या तांबे पाडळी गाणामधून त्यांना लीड म्हणजे जास्तीचे मतं असं मी म्हणतोय. आणि त्या पलीकडे जर बघितलं तर साधारणतः त्या मतदारसंघामध्ये तर तिकडे शिवसेनेचे असे कोणी कार्यकर्ते नाहीत, कोणचा तो डिंगोरे उदापूरचा जो आहे, आणि तिकडे जी जी माणसं आता काल आम्ही सगळेजण एकत्रित मेळाव्याच्या निमित्तानं होतो, तर मला मला असं वाटतं की त्या मतदारसंघातला आमच्यापेक्षा कदाचित जास्तीचा लीड डॉक्टर अमोल कोल्हेणार आहे. म्हणजे दोन्हीकडचा जर विचार केला तर आमच्या मते तीस ते चाळीस हजाराच्या मताधिक्याने आमच्या आदिवासी दोन्ही याचं मतदान येणार आहे. तुम्ही जर वरच्या आदिवासी भागामध्ये जाऊन बघितलं तर एकही नळपाणी पुरवठा चालू नाही. एक राजूरची देवराव मुंडे साहेबांची सोडली तर आमच्या कोकण खोऱ्यात जर बघितलं किंवा मिनर खोऱ्यात जरी तुम्ही गेला तरी एकही नळपाणी पुरवठा चालू नाही.
अपयश कोणाचं?
अपयश जिल्हा परिषद सदस्याचंच ना, कारण मुद्दा असा आहे की यापूर्वी
देवराम लांडे जिल्हा परिषद सदस्य होऊन अवघे झाले दोन वर्ष. याच्या अगोदर जिल्हा परिषद सदस्य कोणत्या पक्षाच्या होत्या?
काँग्रेस
म्हणजे काँग्रेस पक्षाचं अपयश असं वाटत नाही?
नाही ना, त्यावेळेला सुद्धा देवराम लांडे काँग्रेस पक्षामध्ये होता आणि तो जो मार्गदर्शक
साहेब, जिल्हा परिषद सदस्य होत्या सुरेखाताई मुंडे, मग सुरेखाताईंचं अपयश म्हणजे काँग्रेस पक्षाचं अपयश असं वाटत नाही?
सुरेखाताई होते आणि त्यांना मुद्दा असा आहे की त्या जरी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडून आले होत्या तरी त्यांना मार्गदर्शन करायला देवराम लांडेच होते. त्यांची सही घ्यायची आणि कागद जिल्हा परिषद द्यायचं काम देवराम लांडेच करायचं. त्यामुळे मुद्दा असा
तुम्ही कुठं तुम्ही कुठं गेले होते त्यावेळेस?
नाही, आम्ही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. मग बाकीचे जे काँग्रेसची मंडळी होती त्यांना हे जमलं नाही,
नाही ना. आणि शेवटी पत्र काय लिहावं किंवा शासनाचा पाठपुरावा करत असताना तो प्रस्ताव काय करावा या पद्धतीची तेवढी शैक्षणिक उंची किंवा तेवढं हे नंतर नंतर सुरेखाताई मुंडेंना ते कळायला लागलं, त्या त्यांच्यापासून बाजूला झाल्या. परंतु तो काळ असा होता की त्यावेळेला जिल्हा परिषदची मदत
ते पण बाजूले झाल्या, पुन्हा निवडणूक लढवली, त्यांना किती मतं मिळाली हे पण पाहिले आपण.
हा पण ते नंतर हा पाहिलं ना मुद्दा. आता तो मुद्दा <laughs> त्या राजकीय परिस्थिती आता मी नाही का मी काँग्रेसमध्ये गेलोच ना, राष्ट्रवादीचा खांदा कार्यकर्ता असताना मी काँग्रेसमध्ये गेलो. मला शेवटी वाटलं की मला देवराम लांडेच्या विरोधी लढायचं आहे. मी ते त्यावेळेला डिक्लेअर सांगतो, काही झालं तरी देवराम लांडेच्या विरोधी मी लढणार आहे.
आणि मी लढलो, पडलो त्याच्या लोकशाहीमध्ये मला काही हे वाटत नाही, पण शेवटी कोणीतरी एक जणच विजय होणार होता, त्यामुळे पडल्या
या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये प्रचार करत असताना पिचड साहेब या भागामध्ये येतात, प्रचार सभा घेतात. पिचड साहेबांना आदिवासी जनता खूप मानते पण, परंतु पिचड साहेब वगळता बाकीच्या मंडळींचे कुठं फोटो फ्लेक्सवर दिसत नाही, अशा प्रकारची जाहीर नाराजी मारुती वायाळ हे सोशल मीडियाच्या माध्यमातून नाराजी व्यक्त करतायत.
बरोबर.
त्यांची ही नाराजी तुम्हाला कितपत योग्य वाटते?
नाही, मारुती वायाळनी सोशल मीडियावर खरं तर ती नाराजी व्यक्त करायला नाही पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे. परंतु शेवटी ती वेळ काय येते तर त्यांनी ही ही बाब वरिष्ठ नेत्यांपर्यंत बोलून दाखवले की बाबा शेवटी आम्ही ज्या वेळेला आदिवासी भागामध्ये फिरतो, ते दसक्रिया विधीच्या निमित्तानं असेल, कोणाच्या लग्नाच्या कार्यच्या निमित्तानं असेल, कोणाच्या यात्रेच्या निमित्तानं असेल, त्यावेळेला आज मीडिया आमच्या आदिवासी भागापर्यंत जिथे जिथे रेंज तिथपर्यंत पोहोचलेली आहे. तुमचं यूट्यूबला काय आलं तुमच्या विघ्नहरचं ते आमचा माणूस लगेच आम्हाला दाखवतो. आम्ही जरी मोबाईल उचलला नाही तर आमचा पोरगा येऊन सांगतो, दादा हे बघा तुमचं असं असं आलेलं आहे. आणि मग ती ज्या वेळेला ते पाहतात की प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं जे काही फ्लॅक्स वगैरे लावले जातात की त्याच्यामध्ये बाबा हे सगळ्या नेत्यांचे फोटो लावलेले तालुक्यामध्ये, राष्ट्रीय नेत्यांचे असायला पाहिजे त्याच्यात काही कोणाचा दुमत नाही, जिल्हा स्तरावरच्या नेत्यांचे असायला पाहिजे त्याच्यातही कोणाचा दुमत नाही. पण ज्या वेळेला आदिवासी भागातला दौरा असतो समजा कोपऱ्यावाटा, तर त्यावेळेला तालुका स्तरावरती तालुका स्तरावर मग आदिवासी भागातले जे असायला पाहिजे ही प्रमाण
तालुका स्तरावरच्या नेत्यांचे फोटो फोटो असायला पाहिजेत. मग मारुती वायाळ यांनी जी नाराजी व्यक्त केली ती चुकीची कशी म्हणता?
नाही चुकीची म्हणजे त्यांनी बोलून दाखवलं शेवटी त्या पातळीवर कसं मीडियाच्या माध्यमातून आज ते सगळे व्हायरल झालं ना, म्हणजे याचा अर्थ मारुती शेठ वायाळ हा आमच्या बरोबर राहतो की नाही अशी शंका पण यायला तयार झाली. कारण हा
म्हणजे हे शंकेत तथ्य आहे,
हा म्हणजे असं शंका निर्माण होतात ना. मग प्रत्येक जण आता त्याच्यावर मगाशी दोन जणांचे फोन आले की बाबा मारुती शेठने असं असं हे टाकलेलं आहे, वस्तुस्थिती खरी असेल त्याचा अर्थ काढणारे वेगवेगळे आहेत ना.
म्हणजे जनतेने त्याचा अर्थ चांगला काढला पाहिजे.
मगाशी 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 आपण चौकीदार चोर आहे त्या विषयावर जसं म्हणलं तसं म्हणून ह्या गोष्टी जे आहे खरं आहे ते बोललं पाहिजे. बाबा माझ्याकडे काही चुकत असेल तर वाणी साहेबांनी मला विनाकारण पाठीशी का घालावं सांगितलं पाहिजे, काळू शेळकंदे ही तुमची ह्या गोष्टीची चूक आहे, मी ती मान्य केली पाहिजे. आणि मग त्यावेळेला खऱ्या अर्थानं आपण खऱ्यावर येतो आणि मग एकमेकाशी संवाद साधून तो पुढे जाता येतं. आपण जर म्हणलं नाही नाही मी म्हणतो तेच खरं आहे तर ते बरोबर नाही ना साहेब. आणि म्हणून हे हे वास्तवता आपण जाणून घेतली पाहिजे. मारुती शेठ काही नेते मंडळींशी बोलले, कालला पण बोलले की बाबा असं असं होतंय आणि तुम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करा. आणि आज जेव्हा इकडचा पंचवीस तारखेचा सकाळचा दौरा जेव्हा याच्यामध्ये आला त्यामुळे त्यांनी त्या मीडियाला टाकलेलं आहे.
प्रेक्षक व मतदारांना आपण पाहताय कशा प्रकारे नेते मंडळी सोयीस्कर अर्थ काढतात. सत्तेवर असताना जनतेचे प्रश्न सोडवायचं शानपण सुचत नाही, सत्ता गेल्यानंतर प्रश्न आम्हीच सोडू अशा प्रकारचं सांगितलं जातं. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये गेले पंधरा वर्ष खासदार शिवाजीराव आढळराव नेतृत्व करतायत. अनेक प्रश्न सुटलेले पण नाहीत. आढळरावांकडनं ते प्रश्न सोडणं गरजेचं होतं. आढळरावांचं आलेलं अपयश डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून आम्ही हे प्रश्न सोडवणार असा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा प्रयत्न आहे. मतदारांनो, तुम्हाला जो योग्य उमेदवार वाटतोय त्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहा. जो मतदार तुमचे प्रश्न सोडविल त्याला मतदान नक्की करा. मतदान करणं हे पवित्र काम आहे. कोणाच्याही प्रलोभनाला बळी न पडता तुम्ही मतदान करा. मतदान करण्याचा हक्क तुमचा चोखपणे बजवा अशीच आमची आपल्याला विनंती आहे. शेळकंदे साहेब, आपण विघ्नहर टाइम्सशी मनमोकळे बोललात, आपल्या मनातल्या व्यथा आपण मांडल्यात, आपल्याला मनापासून धन्यवाद. प्रेक्षक, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा ध्यास सत्याचा. धन्यवाद.